नमस्कार मंडळी, माझं नाव राकेश भगत आणि बिंदास्त बोल ह्या युट्यूब चॅनेल वरती तुम्हा सर्वांचं हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन आहे. मंडळी, आजचा विषय थंबनेल बघून तर तुमच्या ध्यानातच आला असेल, नक्की देशी दारूपर्यंत माणूस कसा पोचतो कसा पोचतो हा पूर्ण व्हिडिओ बघा. लगेच तुम्हाला हा एकच व्हिडिओ बघितला की तुमच्या ध्यानात येईल. मंडळी, विषय असा होतो, सगळ्यात पहिल्यांदा मैफिल बसली की बसती बियर पासून. सुरुवात तर झाली बिअर पासून, पण रोज बिअर प्यायला परवडत नाही. त्यानंतर विषय काय होतो बघा, बिअर पितात, सुरुवात होते एका बिअर पासून, एक बिअर चालू होती, त्यानंतर हळूहळू लिमिट वाढत जात आणि बैठकीला जर मित्रांच्या जर बसला तर माणसाला किती पितोय हेच कळत नाही. जेव्हा बिल द्यायला जातो तेव्हाच कळतं की आज आपलं गणित गडबडलेलं आहे. त्यानंतर विषय कसा होतो बघा, गोम्या झाला की सोम्या भेटतो. सोम्या काय म्हणतो, बियरच्या नादाला लागू नको, आपली दारू एक नंबर. त्यानंतर गडी येतो इंग्लिशवर. इंग्लिशवर आला की इंग्लिश बरेच दिवस चालते आणि ती चालती कशी तुम्हाला मी सांगतो. थोडीशीच लोक अशी असतात की ती पहिल्यापासून पितात पण लिमिटमध्ये पितात. लिमिटमध्ये पिणारा माणूस कधीच वायपट जात नाही, आपल्या खिशाकडे बी बघतो आणि दुसरी गोष्ट शरीराला पण त्या माणसाचा कधीच ताप होत नाही. पण जे लोक बियर पितात, ज्या लोकांचं बियरला रोजचं चारशे पाचशे सहाशे रुपये जातात, ते लोक जेव्हा क्वार्टरकडे येतात त्या लोकांचा विषय काय होतो, आले की किती प्यायची लिमिट गावत नाही. आणि आता तर सरकारनं दारूचं रेट सुद्धा वाढवले. बियर पासून सुरुवात केली, बियर परवडत नाही म्हणून इंग्लिश चालू केली. बरं, आता इंग्लिश किती दिवस पेला, इंग्लिशचं पण रेट सरकारनं वाढवलं. तर इंग्लिश पासून विषय असा झालाय, जे लोक बियरवाली इंग्लिशकडे वळलेली, आता त्या लोकांना इंग्लिश सुद्धा परवडत नाही. मग आता विषय आला देशी. मग देशी दारूकडे लोक एवढ्या मोठ्या प्रमाणात वळलेले आहेत की तुम्ही विषयच घेऊ नका. मी असं म्हणत नाही की देशी दारू तुम्ही पिऊ नका, ज्याला सवय आहे त्याने खरंच घ्या, पण विषय कसा आहे बघा, तुम्ही लिमिटमध्ये घ्या, लिमिट थोडस पाहिजे. काय काय लोक तर असे आहेत की एक नाईन्टी मारली की विषय बंद, डायरेक्ट घरी. पण काय काय लोक असे आहेत, मैफिलला बसली की आपण किती पितोय हे लोकांना कळत नाही. त्यामुळं ह्या गोष्टी कुठंतरी पाळा तुम्ही, ह्यात तुमच्या शरीराचा फायदा आहे. ही गोष्ट जर तुम्ही पाळली तुमच्या शरीराला सुद्धा काय होणार नाही. ज्या लोकांना दारूची सवय सुटणार नाही अशा लोकांसाठी हा विषय आहे. बरं, ज्याला टाईट व्हायची सवय आहे ते काय गाव तमाशा बघायला बसलेलंच आहे. तुम्हाला एक गोष्ट सांगतो, विषय बघा, तुम्ही आज दारू पिताय, आज दारू पिताय, तुमच्या आसपासची माणसं सुद्धा तुम्हाला इज्जत देणार नाहीत, असा विषय होतो. दारू पिया, पण कितपर्यंत प्या हे तुम्हाला सुद्धा कळलं पाहिजे. सगळ्यात महत्वाची गोष्ट जर म्हटलं तर ह्या गोष्टीपासून लांब जावा, ही गोष्ट बंद करा, काही त्रास होत नाही. दुनियात बघण्यासारखं भरपूर गोष्टी आहेत, ह्या गोष्टी एवढ्या वाईट आहेत, एकदा त्या चालू झाल्या की बंद होत नाही. आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे देशी दारू. देशी दारू अशी आहे, एकदा माणसाच्या तोंडाला लागली की त्या माणसाला बरबाद केल्याशिवाय सोडत नाही, असा हा देशी दारूचा विषय. त्यामुळं चुकून बी देशीकडे वळू नका आणि देशीकडे जर वळला असाल तर तेवढ्यातच थांबा, तिथून परत रिवर्स या, नाहीतर विषय तिथंच बंद करा. तुम्हाला परवडत नाही तर बंद करा, हळूहळू हळू तुमची बंद होईल, तुम्हाला त्रास सुद्धा होणार नाही. त्या गोष्टीवर पण आपण एक व्हिडिओ नक्कीच बनवूया की देशी दारू कशी बंद करायची. आणि सगळ्यात महत्वाचा विषय म्हटलं तर आत्ताच्या नवीन पोरांना सांगतो मी, तुम्हाला जर तुमचा एखादा मित्र बियर पिणारा असेल आणि तुम्हाला जर म्हणला काही होत नाही एवढी बार घे, एवढी बार हा शब्द सगळ्यात धोकादायक असतो. तिथून जी सुरुवात होती त्या सुरुवातीलाच आपला शेवट समजायचा असतो, ध्यानात ठेवा. ती सुरुवात झाली की माणसाला हळूहळू त्या गोष्टीचं वेड लागतं, काही होत नाही वाटतं, अजून थोडीशी घ्यावी. त्यानंतर हळूहळू माणूस एकटाच जाऊन म्हटलं तरी गपचुपीत त्या गोष्टी घेत राहतो. त्यानंतर खरं सुरुवात होती त्या माणसाला सवय लागायची. अशा सवय लागतात. कुणीही पहिल्यापासून बेवडा नसतो, सगळी जण एकसारखीच असतात, पण आपली सवय ह्या सगळ्यात महत्वाचा विषय असतो. त्यामुळं कोणत्याही मित्राच्या तसल्या नादाला लागू नका. सगळ्यात महत्वाचा विषय हा. जर त्या मित्राबर तुम्ही राहत असाल तर बिंदास मध्ये राहावा, पण अशा गोष्टीपासून लांब राहावा आणि लांब राहिला तरच तुमचा फायदा आहे. तुम्ही बिअर पासून चालू झाला तर नंतर इंग्लिश पशी जाणार, इंग्लिश पशी गेला की नंतर देशीकडे जाणार. आणि आताचा काळ असा आहे की आता बियर आणि इंग्लिश प्यायला परवडत नाही. चांगली चांगली लोक आता देशी दारू पितात. ज्या लोकांना दिवसाला वीस ते तीस हजार रुपये इन्कम आहे त्या लोकांनी आज इंग्लिश दारू किंवा बियर प्यावी, नाहीतर पिऊ नये. सर्वसामान्य माणसाचं म्हटलं तर देशी दारूच आज त्याला परवडते. ती पण माणूस काय करते, एकदा तुम्हाला सांगतो, देशी दारू तोंडाला लागली की त्या माणसाचं आयुष्य बरबाद झालं हे ध्यानात ठेवा. आणि माणसाला ही पण कळत नाही की आपण करतोय काय आणि कितपर्यंत करतोय, आणि जेव्हा कळतं तेव्हा वेळ निघून गेलेली असते. आजची व्हिडिओ खरंच ही तुम्हाला आवडली असेल तर कमेंटमध्ये मला नक्की सांगा. मंडळी, आजची व्हिडिओ तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा आणि आपल्या चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.